नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झेंडूचं फूल आणि आंब्याचं पाण्याचे तोरण कसं तयार करायचं ते बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आंब्याचं पान आणि झेंडूची फुलं पाहिलेले आहेत आणि खांब पण शिकवले तुम्हाला. आता पट्टी तयार कशी करायची ते बघा. 11 साखळ्या टाकायच्या, साखळ्या टाकून घ्यायच्या पहिल्या. 9 खांबाचा आपल्याला पट्टी तयार करायची, त्यासाठी 11 साखळ्या टाकायच्या. 9 खांब टाकायचे म्हणजे 2 साखळ्या जास्त घ्यायच्या नाही. आता त्या 2 साखळ्या आणि 9 मधली एक, अशा 3 साखळ्या सोडून चौथ्या साखळीमध्ये खांब टाकायचा. 2 खांब तयार झाले. परत तिसऱ्या साखळीमध्ये, चौथा, प्रत्येक साखळीमध्ये एक खांब घ्यायचा, 9 खांब तयार होतील. बघा, मागच्या वेळेला शिकवले ना 3 प्रकारचे खांब, त्यातला हा शेवटचा पूर्ण खांब, फुल खांब, पूर्ण खांब. त्याच्यापासून आपण आज पट्टी तयार करत आहोत तोरणासाठी. तर शेवट झाला, एक लाईन पूर्ण झाली. तर 2 साखळ्या घ्यायच्या आणि पट्टी फिरवायची. पुढच्या खांबावरती खांब टाकायचा. प्रत्येक खांबावर खांब आला पाहिजे. जेवढ्याच खांब आहेत ना तेवढेच खांब वाढवायचे नाही आणि कमी करायचे नाही. जर तुम्ही ह्या पद्धतीने करत गेलात तर बरोबर येत जाईल, ते कमी होणार नाही आणि जास्त होणार नाही. प्रत्येक लाईनीमध्ये मोजून घ्यायचं, खांबावर खांब बरोबर डोक्यावर ते त्याच्या खांब टाकायचं, खालच्या खांबाचे. 9च होतील बघा. तर साखळी वरच्या टोकावरती, साखळीच्या वरच्या टोकाला एक पदरामध्ये त्याच्यामध्ये बघा, हां, आतमध्ये टाकून साखळी गोळी करून घ्यायची, खांब करून घ्यायचा तो. त्याच्यावरती परत 2 साखळ्या, पट्टी फिरवायची. अशाच पद्धतीने जेवढी रुंदी पाहिजे असेल तुम्हाला, समजा आता 9ची आपण पट्टी तयार केली, हीच पट्टी जर 11 खांब टाकायचे असतील तर तुम्हाला 13 साखळ्या टाकायला लागतील. त्या 2 अधिक खांबाची एक, अशा 3 साखळ्यांचा एक खांब तयार होतो आणि तिथून पुढे राहिलेले खांब. 13 साखळ्या टाकल्या तर 11 खांब तयार होतील. 12 साखळ्या टाकल्या तर 10 खांब तयार होतील. असे जेवढे खांब टाकायचे तर अधिक 2 खांब, 2 साखळ्या टाकायच्या.
आणि रुंदी त्याची, लांबी त्याची आता जेवढे तुमचं दार कसं असेल दाराच्या मापावरती आपण पट्टीची लांबी घेणार आहोत. लहान मोठं जसं दार चौकट असेल त्याप्रमाणे मोजूनच घ्यायचं ते, तेवढी लांबी करायची त्याची. अशाच प्रकारे पूर्ण पट्टी तयार करून घ्यायची आहे. बघा किती सोपे, किती पटापट होऊन जाते. सोपे आहेत ना खांब, तुम्ही शिकलात ना पहिले ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आता सोपं जाईल तुम्हाला. बघा अशाच प्रकारे जेवढं दाराचं माप आहे तेवढी लांबी पट्टीची तयार करून घ्या. मी पण तयार करते, पूर्ण तयार करून तुम्हाला दाखवते पूर्ण पट्टी. प्रत्येक वेळेला खांब मोजायचे, शेवटीमध्ये 3-4 3-4 लाईन झाले की खांब मोजून घ्यायचे, म्हणजे वाढलेले किंवा कमी झालेले आपल्या लक्षात येतात, त्याप्रमाणे पट्टी तयार करायची. ही बघा, ही पूर्ण पट्टी तयार झाली. बघा जेवढी सुरुवात केली आहे खांबांची, जेवढे खांब आहेत सुरुवातीला तेवढेच तुम्हाला शेवटच्या ह्याच्यात पण दिसतील. इथून तिथून बघा 3-4 ते 4 लाईन झाले की मोजून घेतले का अशी एकसारखी पट्टी तयार होते. बघा शेवटी पण बघा आता बरोबर तेवढेच खांब आहेत. आता आपण तोरण कसं जोडायचं ते शिकणार आहोत. पानं फुलं बघा हे शिकवलेले तुम्हाला मी. आता पान जेवढे फुलं आहेत त्याच्यापेक्षा एक पान जास्त येईल. पहिलं पान ओवून घ्यायचं दोऱ्यात, हिरव्या दोऱ्यात आधी ओवून घ्यायचं, आपल्याला गाठी नाही मारायच्या कुठे, डायरेक्ट विणूनच आपण हे तोरण तयार करणार आहोत. पान झाले की फूल, फूल झाले की पान, अशा पद्धतीने सगळे फुलं आणि पानं त्या दोऱ्या हिरव्या दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचे. बरोबर मध्यात सुई टाकायची टोकाला वरच्या आणि ओढून घ्यायची, ओले जातात फुलं. त्याला वेगळी सुई घ्यायची गरज नाही, ज्याने आपण विणतोय त्याच सुईने हे फुलं आणि पानं ओवून घ्यायचे लोकरीमध्ये. सगळे पानं आणि फुलं ओवून झाले का मग आपण पट्टीचे बॉर्डर करायला सुरुवात करणार आहोत. वरच्या ज्या 4 साखळ्या आहेत पानाच्या, ते रिंग तयार केलेली असते त्याच्यातूनच पानं ओवून घ्यायचे दोऱ्यात, त्याच्यामुळे पानांचा आकार व्यवस्थित राहतो तो. फुल देठात बरोबर मधून हे करून घ्यायचं, ते पानही व्यवस्थित राहतात, फुलंही व्यवस्थित दिसतात. मग बघा कसे वाटतात फुलं, ओरिजिनल वाटतात की नाही. आणि आंब्याचे पानं पण.
तर ना सगळे ओवून घ्या. कोणी कोणी तयार केले हे बघून ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोणाला जमले, सोपं गेलं किंवा जमलं नाही तेही सांगितलं तरी चालेल. काही अडचण आली तर तुम्ही विचारू शकता, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेसेज टाकू शकता. एक फूल एक पान, एक फूल एक पान असं करून सगळे ओवून घ्यायचे दोऱ्यामध्ये. असे केल्याने आपल्याला गाठी मारायची गरज नाही पडत, बॉर्डर आणि तोरण बरोबर सगळं तयार होतं. बघा सगळे ओवून तयार झाले फुलं, दोऱ्यांमध्ये आपण ओवून घेतले सगळे, पान फूल पान फूल असं ओवून घेतलं ते. आता आपण बॉर्डरला सुरुवात करू. पहिले 2 खांब टाकायचे, साखळ्या घेतल्या तिथंच 2 खांब टाकायचे. प्रत्येक खांबामध्ये एक खांब टाकत टाकत पुढे जायचं. प्रत्येक खांबामध्ये एक एक खांब आहे. असाच पूर्ण खांब टाकून घ्यायचा, प्रत्येक खांबातून एक खांब घ्या. आता बघा कोपऱ्यावरती आपल्याला इथे वळायचे. आता तिथे काय एकाच ठिकाणी 2 खांब टाकायचे, एक साखळी घ्यायची, परत 2 खांब टाकायचे. असे कोपऱ्यावरती आलं की वळताना 4 खांब टाकायचे, 2 खांब टाकायचे, एक साखळी आणि परत 2 खांब, म्हणजे चौकोन बरोबर येतो त्याचा. तर 3 साखळ्या, एक सोडायची लाईनमध्ये, दुसऱ्या लाईनमध्ये 2 खांब टाकायचे.
बघा कसं वाटतंय, किती छान दिसतंय. आता परत 3 साखळ्या, 2 खांब घ्यायचे, एक लाईन सोडायची दुसऱ्या लाईन, परत 3 साखळ्या, एक लाईन सोडून दुसऱ्या लाईनमध्ये 2 खांब घ्यायचे. ह्याच पद्धतीने पूर्ण पट्टीला बॉर्डर टाकून घ्यायची. बघा कशी वाटते. ह्याच पद्धतीने पूर्ण पट्टीला बॉर्डर टाकायची सगळ्या बाजूने. त्या बाजूला खाली जसं केलं तसे प्रत्येक खांबातून खांब टाकून घ्यायचं. तिथून परत 4 खांब येतील, 2 खांब, 1 साखळी, 2 खांब. शेवटी आलो. आता बघा आपण फुलांचं आता एक साखळी कशी फुलं कसं जोडतोय ते बघा. पुढची लाईन आता इथे जोडून घ्यायचे, 2 खांब टाकून शेवटच्या साखळीमध्ये जॉईन करून घ्या. आता न आडा घेता खांब टाका, 2 साखळ्या घ्या, खालच्या साखळीतून बरोबर दोरा ओढून घ्या आणि दोन्ही काढून टाका. परत 2 साखळ्या टाका, साखळीमध्ये दोरा ओढून घ्या आणि दोन्ही काढून टाका. आता बरोबर मध्यावर, जिथून आपल्याला तोरणाला सुरुवात करायची तिथं मध्यावरती यायचं. आता पान लावून घ्यायचे आपल्याला तिथे. पान बघा कसं लावायचं ते, नुसतं ओढून घेतलं, त्याला एक साखळी खांब घेतलं, दोरा ओढून घेतला आपण, तिथं पान पॅक केलं, परत तिथं बिनाड्याचा खांब टाकला. तेच पुन्हा पट्टीच्या ह्याच्यामध्ये पण तसाच टाकला आपण. झालं, पान पॅक झालं. बघा गाठ मारायची गरज नाही कुठेच. आता 9 साखळ्या टाकायच्या, 9 साखळ्या टाकून घ्यायच्या त्याच्यामध्ये. आता आपल्याला फूल जोडायचं. फूल बघा सरळ पुढे घ्यायचं, बिनाड्याचा खांब टाकून घ्यायचं तिथं, नुसती साखळी, परत डबल घ्यायचं म्हणजे फुल पॅक राहतं आणि व्यवस्थित राहतं, टिकतं हे. बघा कुठे गाठी दिसतं. परत 9 साखळ्या टाकायच्या.
आता काय करायचं, पट्टीला मोजून घ्यायचं. सगळ्या फुलांच्या मध्ये अंतर एकसारखं आलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये मी 3 मधले लाईन सोडल्यात, हिरव्या 3 सोडून चौथ्या ह्याच्यामध्ये आपण पान पॅक केलं, पान एक घेतलं, बिनाड्याचा खांब घ्यायचा तिथे, ते परत 3 सोडायचे, चौथ्यामध्ये आपण जॉईन केलं ते, परत खांब टाकायचा बिनाड्याचा आणि तो परत पट्टीच्या ह्याला अडकवून द्यायचा. झालं पान पॅक तिथे. गाठी मारत बसायची गरज नाही, अखंड तोरण तयार होते. परत 9 साखळ्या टाकायच्या. बघा कसं वाटतंय, कसं छान दिसते बघा पान आणि फूल. ह्याच पद्धतीने सगळे पानं आणि फुलं जोडून घ्यायचे. 9 साखळ्या टाकायच्या, फूल जॉईन पॅक करायचं, परत 9 साखळ्या टाकायच्या, पान पॅक करायचं. आता फूल ओढून घ्यायचं आणि आडा टाकायचा त्याला पहिला, म्हणजे जागेवर राहतं ते. परत एकदा फुलातून अडकवून घ्यायचं साखळी टाकून आणि ते फूल पॅक करायचं. प्रत्येक ह्याच्यामध्ये अंतर सारखं आलं पाहिजे मध्ये फुलाच्या पाना, दोन्ही पानांच्या मधलं. ते अशा प्रकारे तोरण पूर्ण तयार होईल. बघा कसं वाटतंय. आवडलं ना? आवडल्यास शेअर आणि लाईक करा.